गुजरातच्या पोरबंदरमध्ये समुद्र उत्सव स्पर्धेत सृष्टी सौंदर्यचं सुयश. श्रीराम श्री स्विमिंग क्लब पोरबंदर गुजरातद्वारे नुकतीच एक व दोन जानेवारीला स्विमिंग स्पर्धा पार पडली आहे. देशभरातून आलेल्या स्पर्धकात सृष्टी सौंदर्य परिवाराच्या तीन सदस्यांनी भाग घेत स्पर्धा पूर्ण करीत यश प्राप्त केले. स्पर्धेत देशातील एक हजारच्या वर स्पर्धकांचा सहभाग होता. भावी अभय राजगिरे वय अकरा वर्ष, संजुबा सीबीएसई शाळा नागपूर हिने एक किलोमीटर स्विमिंग, वीस किलोमीटर सायकलिंग व पाच किलोमीटर रनिंग ही ट्रायथलॉन एक तास एकोणचाळीस मिनिटात पूर्ण करीत पहिला क्रमांक पटकावत गोल्ड मेडल, ट्रॉफी व पाच हजार रुपये रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. चौदा वर्षांच्या वरच्या वयोगटातून लावण्या राऊत दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली आहे. तिला सिल्वर मेडल, ट्रॉफी व तीन हजार रोख रक्कम पारितोषिक स्वरूपात देण्यात आले. डॉक्टर बापू सेलोकर यांनी साडेसातशे मीटर स्विमिंग, वीस किलोमीटर सायकलिंग, पाच किलोमीटर रनिंग एक तास चौवेचाळीस मिनिटात पूर्ण करीत चाळीस वर्ष वरच्या वयोगटातून तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. त्यांना ब्रॉन्झ मेडल, ट्रॉफी व दोन हजार रुपये रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. आपल्या यशाचे श्रेय त्यांनी नागपूरचे जलतरण प्रशिक्षक संजय बाटवे यांना दिले आहे. उत्तम आरोग्यासाठी व्यायाम अत्यावश्यक असल्याचं सांगत सर्व वयोगटातील स्त्री पुरुषांनी स्पर्धेत भाग घेऊन आपल्या मनातील खेळाडू जिवंत ठेवण्याचं आवाहन केलंय. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.